आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक ही पाहूयात किती झाली होती. ओतूरमध्ये कांदा आवक अठरा हजार सातशे चौपन्न पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक नंबर गोळे कांदे एकशे पन्नास रुपयापासून एकशे पंच्याऐंशी रुपये या भावाने गोळे कांदे साडे अठरा रुपयापर्यंत विकले गेले, तर कांदे एकशे दहा रुपयापासून एकशे सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. गोलटा गोलटी पन्नास ते एकशे वीस रुपये, बदले कांदे चाळीस ते शंभर रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक एकशे तेवीस पिशवी, बटाट्याला बाजारभाव पन्नास ते एकशे ऐंशी या दरम्यान राहिले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस लिलाव असतात, रविवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.